नमस्कार. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता चौथी म्हणजेच प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि इयत्ता आठवी सातवी म्हणजेच माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा या संदर्भाने एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. या नोटिफिकेशनच्या माध्यमातून सव्वीस एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी ही शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आज आपण चर्चेला घेणार आहोत. याच्यामध्ये नेमकं कोणते विद्यार्थी फॉर्म भरण्यास पात्र आहेत, म्हणजेच कोणत्या वयापर्यंत किंवा त्या परीक्षेसाठी प्रविष्ट होण्यास किती वय पूर्ण असावं लागतं किंवा किती वयोमर्यादा आहे, या संदर्भात आपण चर्चा करूया. आता सर्वप्रथम या ठिकाणी बघा, या परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्याचे वय एक जून दोन हजार पंचवीस रोजी खाली दर्शवलेल्या तक्त्यातील वयापेक्षा जास्त नसलं पाहिजे. म्हणजेच थोडक्यात या ठिकाणी तक्ता दाखवलेला आहे, परीक्षेचे नाव प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, यासाठी सर्व प्रवर्गामधील दहा वर्ष वय वर्ष असलेले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आणि हेच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी चौदा वर्ष असं वय आहे. त्यानंतर उच्च प्राथमिक परीक्षा इयत्ता सातवीसाठी तेरा वर्ष वय असावं आणि दिव्यांग असेल तर सतरा वर्ष वय असावं. अशा प्रकारे ही माहिती आपण पाहिलेली आहे. आता आवेदनपत्रामध्ये विद्यार्थ्यांची जन्मतारीख चुकीची नोंदवली असं आढळलं आणि तो विद्यार्थी गुणवत्ताधारक झाला तर तो शिष्यवृत्तीपासून वंचित राहू शकतो. त्याच्यामुळे मुख्याध्यापकांनी स्वतः शाळेच्या जनरजिस्टर दाखल खारिज रजिस्टरवरून खात्री करून जन्मतारीख अचूकपणे नोंदवणे आवश्यक आहे. पुढं चुकीची जन्मतारीख नोंदवून चुकीची जन्मतारीख नोंदवून विद्यार्थ्यांची आवेदनपत्र भरल्यास संबंधित मुख्याध्यापक शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. म्हणजेच जर चुकीची जन्मतारीख जाणीवपूर्वक सहेतुकपणे भरली असेल तर मुख्याध्यापकांविरुद्ध शिस्तभंग प्रस्तावित केला जाऊ शकतो. यानंतर पुढचा जो पॉईंट आहे, अस्तित्वात नसलेली जन्मतारीख रजिस्टर नोंदवली असल्यास, उदाहरणार्थ एकतीस एप्रिल ही जन्मतारीख अस्तित्वातच नसते आणि ती जर ऑनलाईन आवेदनपत्र नोंदवून ते योग्य त्या कारवाई दुरुस्त करून त्यानंतर आवेदनपत्र नोंदवले, म्हणजे समजा जी तारीख अस्तित्वात नाही ती ती जर तारीख नोंदवलेली असेल रजिस्टरमध्ये तर त्याच्यामध्ये करेक्शन करून योग्य ती तारीख ले नोंदवावी. यानंतर हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, उपरोक्त तक्त्यात नमूद केलेल्या वयोमर्यादेपेक्षा जास्त वय असलेल्या कोणत्याही विद्यार्थ्यांची ऑनलाईन आवेदनपत्र भरल्यास स्क्रीनवर विद्यार्थ्यांचे वय विहित कमाल मर वयोमर्यादेपेक्षा जास्त आहे तरीही विद्यार्थ्यास परीक्षेस प्रविष्ट होता येईल, परंतु त्यास शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही असा संदेश दिसेल. म्हणजे याचा अर्थ काय, ज्या विद्यार्थ्याचं वय तेरा वर्ष आणि पंधरा वर्षापेक्षा जास्त असेल, तेरा वर्षापेक्षा जास्त असेल त्यांनाही फॉर्म भरता येऊ शकतो. फक्त एवढंच आहे की त्यांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही. ते ते सद सदरील विद्यार्थी लक्षात आणून द्यावं लागेल. अशा प्रकारे ही आहे वयोमर्यादेसंदर्भातील काही महत्त्वाची माहिती. याच्यामधील काय लक्षात ठेवायचं आहे, जर प्राथमिक शिक्षण परीक्षा म्हणजे इयत्ता चौथीच्या मुलाचं वय हे दहा वर्ष असू शकतं. त्याचबरोबर उच्च प्राथमिक शिक्षण परीक्षा माय कमाल वयोमर्यादा तेरा वर्ष. जर यापेक्षा दहा वर्ष आणि तेरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले तर ते शिष्यवृत्तीपासून वंचित राहू शकतील, कारण त्यांचं वय दिलेल्या कमाल मर्यादेपेक्षा जास्त आहे. एवढे लक्षात घ्यायचं आहे. अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.